नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली 439 क्विंटल. किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4286, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 3987 क्विंटल. किमान दर आहे 3850, कमाल दर आहे 4200, सर्वसाधारण दर आहे 4025 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर, जिल्हा बुलढाणा. आवक आले 540 क्विंटल. किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 4350, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आली 1033 क्विंटल. किमान दर आहे 3500 रुपये, कमाल दर आहे 4800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये.